उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार. राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन राज्य उत्पादन शुल्क मंत्री अजित आशाताई अनंतराव पवार यांचं आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुःखद निधन झालंय. यामुळे महाराष्ट्रात अठ्ठावीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस या तीन दिवसांचा मुखवटा जाहीर करण्यात आलाय. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, असं सामान्य प्रशासन विभाग राजशिष्टाचार विभागामार्फत कळवण्यात आले आहे. या तीन दिवसांच्या कालावधीत महाराष्ट्रातील ज्या इमारतींवर नियमितपणे राष्ट्रध्वज फडकवण्यात येतो त्या सर्व ठिकाणी राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवण्यात येईल. तसेच या कालावधीत कोणतेही शासकीय मनोरंजन कार्यक्रम आयोजित करण्यात येऊ नयेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुःखद निधनामुळे बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यातील सर्व राज्य शासकीय कार्यालय बंद राहण्यात येतील, असं कळवण्यात आलं आहे.